विजयी गुलालाची उधळण अशा प्रकारे सुरू आहे. आपण पाहू शकता की पंढरपूर शासकीय गोडाऊन या ठिकाणी रेल्वे ग्राउंडच्या शेजारी अशा प्रकारे विजयाची गुलालाची उधळण चालू आहे. आपल्या बरोबर काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल तुम्ही या विजयाबद्दल?
आज नऊ नऊ वर्षानंतर झालेली स्थानिक स्वराज्य संस्था आणि भोसे जिल्हा परिषद गट ही चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची घराणेशाही आहे, तिला भुईसपाट करण्यात आलेला आहे. काय अनावधानानं आमचा वरचा गण गेलेला आहे, पण इथला वरचा गण गेला तर करकंब गटातला गण आलेला आहे. तरुणांना संधी आणि नवीनांना प्राधान्य जनतेने दाखवून दिले. या नवीन चेहऱ्यांना संधी, विकासाला मत आणि भ्रष्टाचाराला प्राधान्य न घालता ही निवडणूक चाललेली आहे.
गणेश पाटील व पाटील कुटुंबाकडे मतदारांनी का नाकारलं त्यांना?
का तर त्यांना कितीतरी वेळा आदरणीय बापूला, आदरणीय भाऊला, भाभीला त्यांना चान्स दिलता जनतेनं, पण त्यांनी काय विकास केला ती जनतेला सांगाव ना. जनतेला जर त्यांनी विकास जर केला असता तर प्रत्येक गावात त्यांना जायची गरज लागली असती ना.
येणाऱ्या काळामध्ये ज्या मतदारांनी तुम्हाला विजय केलं त्यांच्यासाठी काय व्हिजन असणार आहे?
ज्या मतदाराने आम्हाला विजयी करण्यासाठी जे योगदान दिलेलं आहे त्यांच्या जी काही अडचणी असल्या, काही असू द्या, त्याचा दवाखाना असू द्या, त्याचे शैक्षणिक असू द्या, त्याची कुठलीही अडचण असू द्या, त्याचं अभिजित पाटील अभिजित पाटील मार्फत त्या मार्फत नाही नाही साहेब, अभिजित पाटील मार्फत त्यांची आम्ही सोडवणूक केली जाईल.
थोडक्यात निश्चितच आपण पाहू शकताय विजयाचा गुलाल आपण या ठिकाणी पाहू शकताय. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विजय उत्सव हा साजरा केला जातोय. येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळी कामं, विकास कामं ही केली जातील असं मतदार व कार्यकर्त्यांमधून बोललं जात आहे. आज गेल्या अनेक वर्षांपासून जे भोसे गटामध्ये व त्या भागामध्ये परिसरामध्ये गणेश पाटील असतील किंवा पाटील कुटुंब असेल यांचं वर्चस्व होतं, परंतु त्याला कुठंतरी विठ्ठल परिवार दुभंगल्यामुळे तो विठ्ठल परिवार दुभंगल्याचा फटका आज या ठिकाणी तुम्ही पाहिलेला आहे. अभिजित पाटलांनी दिलेला हा जो विजयाचा धपका आहे तो आपण पाहू शकता. अशा प्रकारे विजयाचा जल्लोष हा साजरा केला जात आहे. आज पंढरपूर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटाची आणि गणाची निकालाची ही गुलालाची उधळण आपण पाहतोय. कशा प्रकारे भाजप आणि इतर मित्र पक्ष आहेत त्यांनाही अनेक जागा मिळालेल्या आहेत, परंतु अ, सध्या तरी अ, तीन तीन उमेदवार हे अभिजित पाटील गटाचे घड्याळ या चिन्हावर निवडून आलेले आहेत. अ, चार उमेदवार हे अभिजित पाटील अ, गटाचे घड्याळ या चिन्हावर निवडून आलेले आहेत. स्वर्गीय अजितदादा पवार यांना ही श्रद्धांजली मतदारांनी अर्पण केलेली आहे. यानंतर सुद्धा आता येणारे जे निकाल आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शासकीय गोडाऊन या ठिकाणी आहोत. येणारा प्रत्येक अपडेट हे आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. PPR News साठी संतोष कांबळे, पंढरपूर.